नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. आज सारिका लाईफस्टाईलला 2:30 वाजता आहे एंजल ब्युटी प्रोडक्ट्सचा धमाकेदार व्हिडिओ तो लाईव्ह. तुम्हाला त्यामध्ये मिळणार आहे खूप सारी सूट प्रत्येक क्रीम मागं, प्रत्येक गोष्टी मागं. तर हा चान्स परत परत येत नाही. 2-3 महिन्यात एकदाच मी तुम्हाला एवढी ऑफर देत असते. त्या त्यावेळी आपले प्रोडक्ट्स घेऊन ठेवत जा, कारण प्रोडक्ट्सला आपल्या वापरण्याची आहे 3 वर्ष, त्यामुळे तुम्ही घेऊन ठेवू शकता, वापरू शकता, गिफ्ट करू शकता, काही करू शकता. तर आज दुपारी 2:30 वाजता सारिका लाईफस्टाईलला लाईव्ह बघायला यायला विसरू नका, ज्यांना एंजल ब्युटीचे प्रोडक्ट्स हवे आहेत त्यांनी. चला आता आज आपण नवीन प्रकार बघूया की शुभ लाभ. आपण सहजपणे घराच्या दारावर स्टिकर आणतो, शुभ आणतो, लाभ आणतो, कलश आणतो, पावला आणतो, काय आणतो, चिटकवून टाकतो, पण त्याचा खरा फायदा काय होतो किंवा खरं शास्त्र काय आहे त्याचं, याविषयी आज आपण माहिती घेऊया. तर शुभलाभाचे महत्त्व नक्की काय आहे हे बघा. तर ज्या घरावर म्हणजे ज्या दारावर फक्त हळदीने किंवा पिवळ्या चंदनाने शुभ लाभ लिहिला जातो, हळदीमध्ये तुम्ही केशर घालू शकता किंवा ओरिजिनल चंदन जे असतं ते उगाळून त्याचा शुभ लाभ हळदीनं पिवळ्या कलरनं असा लिहिला जातो, त्या त्या घरामधली मुलं मुली कधीही बिना विवाहाची राहत नाहीत. योग्य शिक्षण, योग्य विवाह आणि योग्य वेळेत त्या लोकांचं सगळं घडतं. ज्या घराचं ते घर तुमचं भाड्याचं असू दे नाहीतर स्वतःचं असू दे. आता तुमचा प्रश्न जो आहे की शुभलाभ रोज लिहायचं का, त्याचं उत्तर तुम्हाला पुढं मिळणार आहे, शेवट मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. दुसरी गोष्ट, कुंकू आणि चंदन. आपल्या हळदीचं कुंकू आणि त्यामध्ये चंदन पावडर घालू शकता तुम्ही, किंवा गोपीचंदची जी पिवळी डबी येते त्यातलं चंदन थोडंसं घालू शकता. कुंकू आणि चंदन एकत्र करून शुभ लाभ लिहिलं तर लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहते. ज्या दरवाजावर शुभलाभ आपण या दोन गोष्टी एकत्र करून लिहिलं तर लक्ष्मी त्या घरामध्ये स्थिर राहते, लक्ष्मी टिकते, लक्ष्मी येते आणि स्थिर राहते. या गोष्टी लक्षात ठेवा. आता तिसरी गोष्ट, स्टिकरनं शुभलाभ देवाला मान्य नाही, त्या घरामध्ये देवतेंचा वास होत नाही तर नकारात्मक ऊर्जांचा किंवा राहूचा वास होतो. राहू केतू हे स्टील म्हणा किंवा प्लॅस्टिक ह्याचे सगळे कारक आहेत, त्यामुळे त्या घरामध्ये जिथं स्टिकर चिटकवले जातात तिथं राहूचा वास होतो, तिथं कधीही देवतांचा वास येत नाही किंवा देवता तिथं स्वतः कधी उपस्थित राहत नाहीत किंवा देवतांचा आशीर्वाद त्या घराला मिळत नाही. आता नुसतं आपण जे कुंकू लावतो त्यामध्ये गंगाजल किंवा गुलाबजल कालवून ज्यावेळी आपण शुभ लाभ लिहितो आपल्या दारावर, त्यावेळी माता दुर्गा आपली कुलस्वामिनी याचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. त्यामुळं घरामधलं आजारपण दूर होतं, शत्रू घरात प्रवेश करत नाहीत. तर कुंकूमध्ये नुसत्या कुंकून शुभ लाभ लिहिलं तुम्ही तर त्याचे हे फायदे तुम्हाला होऊ शकतात. शेवट आहे उंबरठ्यावर जे आपण स्टिकर चिटकवतो किंवा रांगोळीचा स्टिकर चिटकवतो तर किती उत्तम आहे, किती योग्य आहे आणि त्याचे काय फायदे आपल्याला होतात किंवा काय तोटे आपल्याला होतात ते आपण बघूया. तर शक्यतो 99.9% घरामध्ये या सगळ्या गोष्टी केलेल्याच असतील, तरीसुद्धा थोडंसं सावध व्हा. आपला उंबरठा रोज स्वच्छ पाण्यानं, थोडंसं गंगाजल, थोडंसं गोमूत्र पाण्यामध्ये घालून स्वच्छ कापडानं रोजच्या रोज उंबरठा पुसून घ्यावा आणि त्यानंतर उंबरठ्यावर आपण दोन्ही बाजूला स्वस्तिक आणि लक्ष्मीची पावलं किंवा गोपद्म आणि लक्ष्मीची पावलं आणि स्वस्तिक या गोष्टी जरूर काढाव्यात. पांढऱ्या शुभ्र रांगोळीनं या गोष्टी काढाव्यात आणि त्याच्यावर हळदी कुंकू व्हावं हे सगळ्यात उत्तम आहे. असं ज्या घरात असेल आणि उंबऱ्याची पूजा, त्याच्यावर एखादं फूल, त्याला उदबत्तीनं तुम्ही ओवाळलं तर त्या घरामध्ये सदैव लक्ष्मी येत राहते, सदैव पॉझिटिव्ह ऊर्जा येत राहते, लक्ष्मी माता खुश होते, धंदा व्यापार यामध्ये तुम्हाला बरकत होते. सर्व गोष्टीमध्ये आनंदी आनंद घरामध्ये राहायचा असेल तर रोज पांढऱ्या रांगोळीनं उंबऱ्यावर रांगोळी काढणे, उंबरा स्वच्छ गोमूत्र, कारण रोज येणाऱ्या सगळ्या एनर्जी चांगल्या किंवा वाईट असो त्या उंबऱ्यापासूनच येत असतात, त्यामुळं उंबऱ्यावरच आपली सकारात्मकता तिथं असलेली जास्त चांगली आहे. त्यामुळं उंबऱ्यावर ही पांढरी स्वच्छ रांगोळी काढावी हे शास्त्र सांगतं. तर आता हळद लेपन कधी करावं आणि दरवाजावर रोज लिहावं का? तर ज्यांना शक्य आहे, रोज निगेटिव्ह ऊर्जा घरात येतात, रोज पॉझिटिव्ह ऊर्जा घरात येतात. दरवाजा हे आपला जसा चेहरा आहे तसा दरवाजा आहे, त्यामुळं दरवाजाला आणि उंबऱ्याला रोजच्या रोज पुसावं आणि रोजच्या रोज शुभ लाभ लिहावं, रोजच्या रोज रांगोळी काढावी हे शास्त्र सांगतं. आता ज्यांना वेळ नाही त्यांनी तुम्हाला ज्या दिवशी आठवड्यातनं सुट्टी असेल त्या दिवशी तरी दरवाजावर ज्या प्रकारे सांगितलं आहे, जे तुम्हाला हवं आहे त्या प्रकारे शुभ लाभ लिहावं. नाही तर प्रत्येक गुरुवार आणि प्रत्येक रविवार हा शास्त्र योग्य सांगतो तुम्हाला उंबरा पूजन करण्यासाठी, हळद लेपन करण्यासाठी आणि दरवाजा पूजन करण्यासाठी. त्याचप्रमाणे अमावस्या आणि पौर्णिमा त्या कोणत्याही असो त्यावेळी उंबरा पूजन करायला, हळदीचं लेपन करायला, उंबऱ्यावर हळदीचं लेपन करायला आणि रांगोळी काढायला आणि दरवाजावर शुभ लाभ लिहायला कधीही विसरू नये. त्यावेळी नकारात्मक ऊर्जा घरात येत नाही, तर फक्त लक्ष्मी माता आपल्या घरात येते. जर आपण स्टिकर चिटकवून ठेवले असले तर लक्ष्मी माता तिकडे पाठ तर फिरवतेच फिरवते, पण अलक्ष्मी जी तिची दारिद्री आहे ती आपल्या घरामध्ये प्रवेश करते. जुन्या काळामध्ये उंबऱ्यावर खोटे म्हणजे जे त्यांचे पैसे होते ते ठोकले जायचे, घोड्याची नाल ठोकली जायची. पण जसा जसा जमाना बदलत गेला तसं जसं शास्त्र माणसाला कळत गेलं की बाबा उंबऱ्याची नाल ह्याच्यावर ठोकली, उंबऱ्यावर ठोकली तर त्याचे काय परिणाम होतात, ह्याच्यावर जसे शास्त्र ज्योतिषशास्त्र अभ्यास करत गेलं तसं तसं हे प्रकार बंद झाले. तर उंबरा हा लाकडी सागवानी असावा, हे आहे स्पष्ट आहे की सागवानी उंबरा असावा, चंदनाचा उंबरा असावा, लाकडी उंबरा असावा. लाकूड म्हणजे लाकूड आहे, त्याला आपण अनेक त्याचे जाती आहेत झाडांच्या, पण लाकडाचा उंबरा असावा घराला आणि त्याला हळदी लेपन हे जरूर जरूर व्हावं. हे त्याचप्रमाणे मी स्वतः उंबऱ्यावर लक्ष्मीची पावलं, उंबऱ्यावर चांदीचे स्वस्तिक हे लावण्यामध्ये माझ्या स्वतःचा शास्त्र काय सांगतं, शास्त्र तर सांगत नाही, पण तरीसुद्धा मी स्वतः या गोष्टीला कधीच हे करत नाही. का तर उंबरा ही गोष्ट अशी असते की कुणी पण येतं त्याच्यावर पाय देतं, कुणी पण येतं त्याच्यावरनं निघून जातं. जर आपण साधी रांगोळी काढली तरी सुद्धा आपल्या साडीनं वगैरे ती निघून जात असते. मग त्यावेळी काय होतं, आपण परत काढू शकतो किंवा पुन्हा त्याचं पावित्र्य राखू शकतो. तसं उंबऱ्यावरच्या चांदीच्या पावलांना किंवा स्वस्तिकला आपण दिवसातनं किती वेळा पुसू शकतो, आपण दिवसातनं कितीतरी वेळा आपले पाय किंवा आपल्या घरी येणाऱ्या जाणाऱ्यांचे पाय त्याच्यावर पडू शकतात. छोटी मुलं अक्षरशः त्याच्यावर शू करताना सुद्धा मी बघितले की नवी नवी रांगायला लागतात, आपण त्याच दाराला त्यांना दारातनं बाहेर जाऊ नये म्हणून एखादं फळी लावत असतो आणि ती मुलं त्या ठिकाणी उभं राहून शू करतात. त्याचप्रमाणे घरामधले प्राणी, कुत्रं असू दे, मांजर असू दे, त्या ठिकाणी जाऊन बसतात. त्यामुळं त्या चांदीच्या पावलांची आणि स्वस्तिकाची काहीही पावित्र्य राहत नाही. म्हणून सगळ्यात छान उपाय रोजच्या रोज उंबरा पूजन करणे, रोजच्या रोज रांगोळी काढणे आणि स्वस्तिक काढणे, गोपद्म काढणे, ह्याची पावले काढणे हे सगळ्यात छान आहे. तर बघा, सगळा व्हिडिओ लक्षात आला असेल. आपण कुठं चुकत असाल तर त्याप्रमाणे वागा. जितका वेळ तुम्हाला मिळेल त्या वेळेमध्ये हे चांगले काम जरूर करा. की एकदाच दाराला शुभलाभ चिटकवलाय आणि त्याच्यावर साधं कापड मारायला सुद्धा परत वेळ नाहीये, तर राहू तुमच्या घरामध्ये निवांत येऊन वास करणार. तुम्ही किती कष्ट करा, काही करा, रुपया तुमच्याकडे शिल्लक राहणार नाही. गोष्टी असतात छोट्या छोट्या, पण त्याचे त्रास फार मोठे असतात आणि ते लक्षात यायला आपल्याला वेळ जातो. जर आता लक्षात आलं असलं तर व्हिडिओला एक लाईक करा, ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी करा, बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा, म्हणजे माझे रोजचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर चला भेटूया दुपारी 2:30 वाजता सारिका लाईफस्टाईलला एंजल ब्युटी प्रोडक्ट्सवर भरपूर साऱ्या ऑफर घेऊन. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.